सुबोध भावे आणि माझ्याबरोबर आहे शिवानी सोनार. आमच्या दोघांची नवीन मालिका सोनी मराठीवरची तू भेटशी नव्याने आठ जुलैपासून रात्री नऊ वाजता तुमच्या सगळ्यांच्या भेटीस येणार आहे. अ, सोनी मराठीने आजपर्यंत कायमच वेगवेगळे विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यातलाच एक पाऊल पुढचं म्हणजे तू भेटशी नव्याने ही मालिका. अ, याच्यामध्ये जगात पहिल्यांदा मालिका क्षेत्रामध्ये ए आय या तंत्रज्ञानाचा वापर होतोय आणि अ, आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे की ए आयचा वापर करणारी अ, पहिली भाषा ती मराठी भाषा असणार आहे आणि मराठी भाषेत ए आय तंत्रज्ञान वापरून अ, ही मालिका सादर होणार आहे. अ, याच्यामध्ये मी अभिमन्यू हे कॅरेक्टर करतोय, जे आत्ता तुम्हाला आठ जुलैपासून दिसणार आहे, जो एका अ, महाविद्यालयात अ, प्रा प्रोफेसर आहे. तो एक अ, मराठी विषय अ, मुलांना शिकवतोय, पण त्या अभिमन्यूची एक बॅकस्टोरी आहे आणि ती बॅकस्टोरी कशी सुरू होते, अ, का सुरू होते, त्या बॅकस्टोरीत काय घडलेलं असतं, या सगळ्या गोष्टी आठ जुलैनंतर तुमच्या समोर प्रत्येक भागातनं उलगडत जाणार आहेत. अ, मला खात्री आहे की आजपर्यंत तुम्ही आमच्या सगळ्याच कामांवरती खूप मनापासून प्रेम केलं, अ, त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्यात. तसंच तुम्ही सोनी मराठीवरची अ, तू भेटशी नव्यानं ही आठ जुलैपासून सुरू होणारी मालिका जी रात्री नऊ वाजता लागणार आहे ती सुद्धा बघाल आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवाल. शिवानी.
तू भेटशी नव्याने सोनी मराठीवर सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता माझी नवीन मालिका सुरू होतीये. कायमच वेगळ्या वेगळ्या भूमिका घेऊन तुमच्यासमोर आली आहे आणि खूप खूप प्रेम केलं आहे माझ्यावर प्रेक्षकांनी आणि यावेळेस एक नाही तर दोन भूमिका तुमच्यासाठी घेऊन येते या मालिकेतून. अ, सुबोध सरांसोबत आहे. खूप कमाल गोष्ट आहे, आत्ताची गोष्ट आहे, फ्रेश गोष्ट आहे. सो ह्या मालिकेवरही तसंच प्रेम करा आणि आमच्यावर तसंच प्रेम दाखवा.